Take this one.
The entrance by yourself.
Here, your hand, put your hand.
उत्तर व्हिएतनाम आणि अमेरिकेमध्ये झालेल्या या युद्धाला रेझिस्टन्स वॉर अगेन्स्ट अमेरिका असंही म्हटलं जातं. 1 नोव्हेंबर 1955ला चालू झालेलं हे युद्ध 30 एप्रिल 1975ला saigon म्हणजे आजच्या ho chi Minh शहराच्या पाडावानंतर संपुष्टात आलं. यात अमेरिकेचा पराभव होऊन त्यांना व्हिएतनाममधून माघार घ्यायला लागली. अमेरिकेच्या युद्धात तब्बल 60,000 सैनिक मारले गेले तर 3 लाखहून अधिक सैनिक जखमी झाले होते. 20 वर्षे युद्ध चाललं. या कालावधीत सुमारे 27 लाख अमेरिकन सैन्याने आणि सपोर्ट स्टाफने व्हिएतनाममध्ये ड्युटी केली. जंगल, भूभाग आणि प्रचंड चिवटपणा याच्या जोरावर या लहानशा देशाने अमेरिकेचा पराभव केला. युद्धाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा असणारा saigon शहरासाठीचं निर्णायक युद्ध जिंकण्यासाठी व्हिएतनामने जमिनीखाली एक संपूर्ण शहर तयार केलं होतं. ज्याप्रमाणे जमिनीवर शहराचे भाग आणि उपनगरं रस्त्यांच्या जाळ्यांनी जोडलेले असतात, त्याचप्रमाणे जमिनीखालचं शहर शेकडो किलोमीटर्स लांबीच्या भुयारांनी जोडलेलं होतं. याच्या मदतीने व्हिएतनामने दक्षिण भागाची राजधानी saigon शहर जिंकलं आणि पर्यायाने युद्धसुद्धा जिंकलं. या जमिनीखालच्या विलक्षण दुनियेचा मला व्हिएतनामच्या भेटीत अनुभव घेता आला, जो आता तुमच्यासोबत मी शेअर करतोय. हा अशा प्रकारे हे तिकीट्स आहेत. कुची टनलला जाण्यासाठी 6,000 डॉंगचं एक तिकीट आहे आणि रिटर्न मिळालेले पैसे हे 6,000 डॉंग, या 10,000च्या नोटा आहेत, मागं 5,000च्या नोटा आहेत, 2,000च्या नोटा आहेत. ही इथली घरं.
Bye bye chị nha. But before that,
कुची टनेलचं प्रवेशद्वार आणि इथून आतमध्ये गेल्यावर तिकीट्स काढायचे आहेत. आम्ही मागच्या साईडने आलो आहे आतमध्ये आणि इथं हे तिकीट काउंटर आहे. फॉरेनरसाठी 90,000 डॉंग आणि इथल्या लोकल लोकांसाठी 20,000 डॉंग तिकीट आहे. हे तिकीट साधारण असं दिसतं.
I'll call them. अगर
आता मी चाललो आहे टनल्स बघण्यासाठी. I got this.
Get a seat.
Here?
Get a seat here.
कुची टनलकडे निघालो आहे. त्यांनी एक माणूस दिला आम्हाला रस्ता दाखवण्यासाठी, की गाईड आहे माहीत नाही आहे.
हे B-2 बॉम्बरसारख्या विमानांनी त्या काळात जे शेल्स टाकले होते खाली जमिनीवर, त्याच्यामुळं जमिनीला पडलेली ही मोठी मोठी होल्स आहेत. हे एक टनेल या ठिकाणी दिसते, हे दुसरं टनेल आहे. सगळे underground tunnel आहेत, इथून खाली जाता येतं, काय काय ठिकाणी रांगत जावं लागतं.
Okay, everybody, this is the underground water well. Yeah, the first one. And the underground water well is 15 meter.
I hope आम्हाला ती फिल्म जॉईन करता येईल. Yes, we will join this film.
The determination and patience of communists, and hundreds of enemies had to die under the guerrilla snipers on entering the tunnel.
Thank you. Yeah.
And although day after day the Americans wanted to take over Cu Chi, they were defeated. The Cu Chi guerrillas soon took turns at the gateway to Saigon City.
या समोरच्या मॅपमध्ये जो लाल कलर दिसतोय तो लाल कलर म्हणजे हो ची मिन यांची जी रेबेलिस्ट आर्मी होती त्यांच्या अंडर असणारा पूर्ण हा भाग आहे. होची आपल्या आता saigon शहराचा किंवा saigon भागाचा. यामध्ये हा मधला भाग जो दिसतोय हा कुची टनेल्स आहे. याच्यामध्ये ज्या काळ्या काळ्या रेषा दिसतात या सगळ्या, या काळ्या काळ्या रेषांचा अर्थ आहे की तिथं टनेल आहेत आतमध्ये. ही पूर्ण टनेल सिस्टीम जी आहे ही 1948 ते 1972 या दरम्यान खोदली गेली, बनवली गेली आणि जवळपास 260 ते 270 किलोमीटर्स याचा पूर्ण स्पॅन आहे, याचं पूर्ण जाळं आहे आणि ते त्या काळात खोदलं गेलेलं होतं. डॉक्युमेंटरी बघून झाली कुची टनेल्सची, आता ओरिजिनल कुची टनेल्स बघायला चाललेलो आहे.
The firstly, I would like to introduce you. This is the entrance. Yeah, this is the entrance to tunnels. But now we opening the tunnel bigger for tourists. Before tunnel no roof, no big entrance like this. The secret entrance so small. Yeah, the original size about 30 by 40 centimeter. Yeah, 30 by 40. Everything have to cover by leaf. Yeah. And now anyone want to try? Can you follow me? Yeah, one by one. We enter here and come out there. From here to the other side about 15 meter long. Make sure when you enter the tunnel, you have bend down the body like this. Yeah. Along the way, mind your head. Be careful the head. And your sunglasses in front of you. Okay. Yeah. Follow me.
इथे खाली विहीर दिसतीये आणि हा टनेलचा भाग आहे जिथून मी आलोय, इथून आलेलो आहे मी हे. आणि इथून आता जायचंय. लाईट्स थोड्याफार आहे तिथं आतमध्ये, पण खरंच वाकून जायला लागतंय. दोन आहेत तिथं रस्ते. Which way, right or left? त्याचबरोबर ही सगळी भुयारं एकमेकांना वेगवेगळ्या कंपार्टमेंट्सनी जोडलेली होती. वेगवेगळी कंपार्टमेंट्स म्हणजे वेगवेगळ्या खोल्या होत्या, त्यांनी जोडलेली होती. I think we got the way.
The longest time, yeah. I give you 50 meter long. I think that's enough for everybody. 50, yeah. Sometimes you have to grow by your knee.
System जर इतकी मोठी खोदलेली असेल तर टनेल सिस्टीममध्ये जाण्यासाठी, टनेल सिस्टीममध्ये राहण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. आणि हा पूर्ण ऑक्सिजन सिस्टीम इथं तयार केलेली होती. इथं होल्स आहेत आणि हे होल्स खाली टनेल्सला जाऊन मिळतात आणि ज्याच्यामुळे खालच्या लोकांना ऑक्सिजन मिळत होता. पण अमेरिकन्स नंतर काही जर्मन शेफर्ड्स जे होते ती कुत्री पाळायला सुरुवात केली. व्हिएतनामीज लोकांना ते शोधायची कुत्री आणि नंतर मग या होल्समध्ये अमेरिकन्स केमिकल्स टाकायचे, धूर टाकायचे विषारी आणि व्हिएतनामीजना मारायचे. पण त्यावरही उपाय व्हिएतनामीजने असा काढला की अमेरिकन्सची प्रेतं किंवा त्यांचे कपडे जे आहेत ते हे या होल्समध्ये बुजवून ठेवायचे, ज्यामुळे कुत्री आली तर त्यांना कळायचं की हे अमेरिकन्स लोकांचंच आहे आणि ती कुत्री तिथून निघून जायची. अशा प्रकारे त्यांनी बऱ्याच गमती जमती तेव्हा केलेल्या होत्या या युद्धातून किंवा या मृत्यूतून वाचण्यासाठी.
For local people, yeah, slim body can pick. And I think you can pick too. So now anyone want to try, you can enter here and you follow the tunnel going right. And if you want to see the bunker, you going left. And if you want to come out, you go straight and come out to the other side. I will open the exit for you. The small entrance, but inside is too big, yeah. It's similar size like the first one, yeah.
इथे झाकण जर वर ठेवलं तर कळत पण नाही की इथं टनेल होता म्हणून.
Yeah, you can enter from here.
आत्ता त्यांनी शोधायला आम्हाला सांगितलं आणि आम्ही सुद्धा फसलो. त्यांनी आता हे झाकण
One way, yeah, go straight, yeah, go straight and you come out there.
काढलं आणि तेव्हा कळलं की इथं टनेल होता म्हणून. आता छोटुकला ट्राय करतोय आतमध्ये जायचा. मी आत बसेल की नाही मला माहीत नाही, त्यामुळे मी काय जाणार नाही.
Follow the line, yeah, follow the electric bulb inside. Yeah.
You wanna try?
I don't want to.
Why? You fit in there. Take this one. Take this one.
The entrance by yourself. Yeah.
Here, your hand, put your hand. You don't want to go in there?
Babu.
Oh, yes, please. Wow. Oh, there's basket. This is so cool. Thank you.
Air vents are there. Oh, yes. Just came out. हा हा हा, थंड थंड वारा या ठिकाणी. एअर वेंट्स आहे तिकडं, वरून वारा खाली येतोय 2-3 स्टेप्स मधून आणि तिथून परत बाहेर निघता येतं. I think काकू येत आहेत. <laughs> या. एकंदर संपूर्ण टनेल्सपैकी फक्त 10%च भाग हा पर्यटकांसाठी उघडा ठेवलेला आहे. उर्वरित 90% टनेल्स जे आहेत हे अद्यापही बंद आहेत आणि टप्प्याटप्प्याने नंतर उघडण्याचा व्हिएतनाम सरकारचा मानस आहे. ऑलमोस्ट रांगत रांगत यायला लागते, शरीर पूर्ण आखडून घ्यावं लागतं. अरे देवा.
No,
Lady first. <laughs>
this is trap.
Yeah, the trap, yeah, booby trap, or we call the bungee stick. Yeah, it's made by bamboo. Yeah, bamboo. This one not original. Yeah, original one deeper and wider. Because if one soldier falling down, he cannot climb out by himself. Yeah. You know, guerrilla fighting, we have the slogan, if you make them injured, better than you kill them. Because if you kill them, only one soldier die. But if you make them injured, that's a good fighting. The wounded soldier need to have from the other one. Maybe 2 or 3 American soldier come and transport him to helicopter. And minimum 3 American soldier cannot fighting. 3 American soldier left. Yeah, we keep slow them down. Yeah. The trap made by bamboo. But you know, somebody tell me sometimes they put some snake poison or scorpion poison on the top of the stick. And some kind of trap made by metal. Local people collect the bomb fragment from American bomb and we recycle. We make the spike like a fishing hook. Yeah, many fishing hook like this, you know, if someone step on it, he cannot move.
Oh.
The hook, the fishing hook keep the fish on.
या जमिनीखालच्या शहरामध्ये सर्व सुविधा होत्या. या जमिनीखालच्या शहरामध्ये हॉस्पिटल्स होती, मीटिंग हॉल होते, झोपण्याच्या जागा होत्या, स्वयंपाकघरं होती, धान्य ठेवण्याच्या जागा होत्या, शस्त्र ठेवण्याच्या जागा होत्या. इथून ते व्यवस्थित फिरता यावं यासाठी व्हेंटिलेशन रूम्स होते.
The Americans can't there.
I come like this.
There's no light. No light.
Yes, no light, tunnel very dark. They cannot see anything. For example, if they enter tunnel from here, yeah, they couldn't see anything.
God damn it.
Turn back, they cannot go straight. Because if they go straight, they are from behind. They have to follow the wall. Make a left turn or right turn, you know, yeah, follow the corner. Slow down, slow down, suddenly
हा अंडरग्राऊंड मिलिटरी बंकर आहे आणि हेडक्वार्टर आहे. इथं मिलिटरी मीटिंग्स केल्या जायच्या. एक डेमो इथं तयार करून ठेवला यांनी.
Many of them.
इथून पुढे रस्ता अजून लहान होत जाणार आहे. होपफुली मी जाऊ शकेल. वटवाघळं नेहमीसारखे इथं सुद्धा ट्रॅप्स आहेत काही.
Okay, 50 meter. Yeah. Who want to try second level? Follow me this way. Yeah. And that's the emergency exit. That's the way out. Yeah.
Why would they need that in here?
ओ, वरून पडणारे बॉम्ब गोळा करून
Yeah, we have to cut the bomb. Will you try?
त्यापासून ते परत हत्यारं बनवायची. तलवारी असतील, छोट्या प्रकारचे ॲनिमेशन्स असतील.
Vietnamese is good in cut a bomb.
<laughs> Weapons gallery.
अमेरिकन्सपासून स्वतःचा बचावही करता यावा आणि अमेरिकन्सला ट्रॅप करून मारताही यावं या दुहेरी हेतूंनी हे टनेल्स आणि ही पूर्ण सिस्टीम जी होती ती बनवली गेलेली होती आणि त्याचा यशस्वीपणे वापर त्यावेळी झाला आणि saigon शहराचा पाडाव झाला आणि या युद्धाची समाप्ती झाली.
And if the GI try to get out, it even stick works. And this is the door trap. They set up behind the door in the local house. When they open the door, it's from behind. Yeah. And it just stick to the lower part of the body right here.
Oh.
Yeah. So it's very dangerous for the main everybody. Okay, two part of the trap. Yeah.
हे सगळे टनेल्स फिरून झाल्यावर तिथल्या शूटिंग रेंजमध्ये AK-47 चालवण्याचा सुद्धा आस्वाद मला घेता आला. AK-47 आता चालवण्याचा प्रयत्न करणार आहे.
एकदम पॉवरफुल फिलिंग येते.
व्हिएतनामीज लोकांच्या अद्भुत शौर्याचं हे विलक्षण प्रतीक असलेलं कुची टनेल्स पाहून मी परतीच्या प्रवासाला निघालो आणि हो ची मिन्ह शहराकडे पुन्हा माझ्या हॉस्टेलकडे जायला निघालो. अजून पुन्हा असाच 10 देशांचा प्रवास तुमच्यासमोर येणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून सांगा. कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबतही हा चॅनल आवर्जून शेअर करा.